अकोट तालुक्यातील पाटसूल येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या आश्रमाचे प्रमुख राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे महाराज यांच्या प्रचार कार्याची धुरा सांभाळणारे स्वर्गीय उद्धवजी गाडेकर यांचे निधन झाल्यामुळे त्यांच्या पाटसूल येथील आश्रमाला गाडगे महाराज मिशन मुंबई उपाध्यक्ष तथा श्री गाडगे महाराज आदिवासी आश्रमशाळा नागरवाडी संचालक बापूसाहेब देशमुख यांनी भेट देऊन त्यांना त्या ठिकाणी शिवदास गाडेकर व सुखदास गाडेकर या दोन्ही मुलांच्या उपस्थितीत भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तसेच अस्थींचे दर्शन घेतले. त्यांच्या दोन्ही मुलांनी महाराजांबद्दल माहिती बापूसाहेबांना दिली. त्याप्रसंगी श्री क्षेत्र नागरवाडी येथील भजनी मंडळ, श्री गाडगे महाराज समाधी मंदिर व्यवस्थापक प्रकाश महात्मे अमरावती, सुशांत गाडगे महाराज बालगृह बनोसाचे संचालक गजानन देशमुख, गजानन जवंजाळ अमरावती, सागर देशमुख मूर्तिजापूर, अतुल रेडे, हरिभाऊ मोगरकर, श्याम वानखेडे आदी उपस्थित होते. त्याच वेळेस त्याच प्रभागाचे आमदार रणधीर सावरकर यांनी सुद्धा आश्रमाला भेट देऊन गाडेकर कुटुंबियांचे सांत्वन केले. आपल्या दुःखात सहभागी असून आपल्याला कधीही कोणतीही गरज पडल्यास मला सांगा, मी तत्पर आहे, असेही सावरकर म्हणाले. Vidarbha news bureau, Daryapur.